अयोध्येच्या श्रीरामलल्लांच्या प्राणप्रतिष्ठापनेच्या पहिल्या वर्षपूर्तीनिमित्त आजपासून राम मंदिर परिसरात 3 दिवसांच्या महोत्सवाचं आयोजन. प्राणप्रतिष्ठापना वर्षपूर्तीनिमित्त पंतप्रधानांनी दिल्या शुभेच्छा. त्याग, तपस्या आणि संघर्षाचं प्रतीक असलेलं राम मंदिर विकसित भारताच्या संकल्पपूर्तीमध्ये प्रेरणा बनेल, पंतप्रधानांचा विश्वास. विकसित भारत यंग लीडर्स डायलॉग या परिषदेचं केंद्रीय मंत्री मनसुख मांडविया यांच्या हस्ते नवी दिल्लीत उद्घाटन. पंतप्रधान उद्या परिषदेत होणार सहभागी. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी केली पुण्यातल्या सीडॅक संस्थेची पाहणी. विकसित भारताचं उद्दिष्ट साधण्यासाठी तंत्रज्ञानातली प्रगती गुरुकिल्ली असल्याचं केलं प्रतिपादन. गेल्या 10 वर्षात तब्बल 56,800 कोटी रुपयांहून अधिकच्या अंमली पदार्थांची विल्हेवाट लावण्यात केंद्र सरकारला यश, गृहमंत्री अमित शहा. महाराष्ट्राची राजकीय संस्कृती परत आणायची असून बदल घडवणारं राजकारण करायचं आहे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील सर्व आरोपींवर मकोका अंतर्गत कारवाई. विशेष तपास पथक अर्थात SIT कडून पाऊल. टोरेस घोटाळ्यात भाईंदर येथील कंपनीशी संबंधित तिघांना नवघर पोलिसांकडून अटक. आरोपींकडून 26 लाख रुपयांची रोकड जप्त. छत्तीसगडमधल्या नक्षलग्रस्त सुकमा भागात 2 महिलांसह एकूण 9 जहाल नक्षलवाद्यांनी केलं आत्मसमर्पण. आणि मलेशिया बॅडमिंटन अजिंक्यपद स्पर्धेत भारताच्या सात्विक साईराज आणि चिराग शेट्टी या जोडीची उपांत्य फेरीत धडक.